नमस्कार, मी Vishwas Utagi. Reserve bank of इंडियाची मॉनिटरी पॉलिसी कमिटी मीटिंग दोन तीन दिवस चालू आहे आणि आज त्यांनी निर्णय जाहीर केला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर नवीनच आहेत, संजय मल्होत्रा, जे पूर्वी रेव्हेन्यू सेक्रेटरी होते. त्यांची नेमणूक आता गव्हर्नर म्हणून झाली. आणि पूर्वी तुम्हाला आठवत असेल, शक्तिकांता दास हे जवळजवळ दोन टर्म त्या ठिकाणी होते. शक्तिकांता दास यांनी त्यांच्या संपूर्ण कार्यकाळामध्ये कधीही बँक रेट बदलला नाही आणि रेपो रेटमध्ये बदल केला नाही, कारण सतत महागाई कमी करणं हे त्यांना भेडसावत होतं आणि सहा टक्क्याच्या पुढे इन्फ्लेशन गेल्यामुळे त्यांनी नेहमीच पवित्रा घेतला की चार ते सहा टक्क्यामधला जो काही दोन पर्सेंटचा जो गॅप आहे याच्यामध्ये आपण इन्फ्लेशन आणू शकू का, आणि सहा टक्क्याच्या वर गेलेला, आठ टक्क्यापर्यंत गेलेला जो इन्फ्लेशनचा रेट आहे तो कमी करणं हाच खरा या पतधोरणाचा किंवा मॉनिटरी पॉलिसीचा उद्देश असतो. आणि म्हणून व्याजदर कमी न करणं हे त्यांचं धोरण राहिलं आहे. पण आज ते सरकारचं पण ऐकत नाहीत, म्हणून त्यांची दुसरी टर्म संपल्यानंतर आता संजय मल्होत्रांची नेमणूक झाली आणि त्यांनी त्यांच्या पहिल्याच मीटिंगमध्ये व्याजदर हे सव्वा सहा टक्के जो रेपो रेट होता तो त्यांनी सहा टक्क्यावरती आणला. याचा अर्थ पाव टक्क्याने हा रेपो रेट कमी झाला आहे. हे कशासाठी केलं बरं? याचं मुख्य कारण म्हणजे संपूर्ण बँकिंग व्यवस्थेमध्ये जे व्याजदर आहेत कर्जावरचे हे कमी व्हावे हा त्यातला उद्देश आहे. म्हणजेच बँकांनी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून जे काही लोन घेतलं आहे त्याला पाव टक्क्याची एक कटौती मिळाली आणि बँक आपल्या ग्राहकांना निश्चितपणे पाव टक्क्याचा व्याजदर कमी करून हे व्याजदर कमी करू शकतात. अर्थात सर्व बँका हे करू शकतात की नाही हा खरा प्रश्न आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया करेल, आणखीन काही दोन तीन मोठ्या बँका करू शकतील, पण सगळ्याच बँकांची ॲसेट लायबिलिटी जी काही मॅनेजमेंट आहे त्याच्यामधले गॅप्स हे त्या त्या बँकेला माहीत असतात. म्हणून रेपो रेट इथे पाव टक्क्याने जरी कमी झाला तरी प्रत्येक बँक आपल्या ग्राहकांना हा पाव टक्क्याचं बेनिफिट हाऊसिंग लोन म्हणा, प्रॉपर्टी लोन म्हणा, बिझनेस लोन म्हणा देतीलच असं नाही, परंतु त्यांनी द्यावं ह्या अपेक्षेने हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने केले. त्यांना असं वाटतं रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरला की हे केल्यामुळे बाजारामध्ये पैसा खेळेल आणि उद्योगाची जी काही आवश्यकता आहे ती म्हणजे लोन्स, ते लोन्स मिळाल्यानंतर इकॉनॉमीमध्ये एक प्रकारे निश्चितपणे लिक्विडिटीचा प्रश्न जो आहे तो आता जो गंभीर आहे तो सुलभ होईल, हा त्यातला खरा उद्देश आहे. व्याजदर कमी केल्यानंतर एकूण चलनवाढ रोखली जाईल असा एक अर्थशास्त्रातला संकेत जो आहे त्याची ही प्रत्यक्षामध्ये परिणती काय होईल हे आपल्याला नंतर दिसेल. माझं स्पष्ट मत आहे की स्टेट बँक ऑफ इंडिया आणि एक दोन मोठ्याच बँका हे करू शकतील, अन्य बँकांना हे करणं आजच्या घडीला परवडणार नाही. दुसरी गोष्ट, हे जर झालं कमी तर मग ठेवींवरची पण व्याजदर कमी होतील आणि ते काही ठेवींवरचे व्याजदर आठ सव्वा आठ टक्क्यापेक्षा फार जास्त नाही आहेत, तिथे पण परिणाम होईल आणि मग लोक गुंतवणूक कुठे करतील? लोक ठेवींमध्ये सुरक्षित म्हणून गुंतवणूक करतात, तिथेसुद्धा व्याजदर कमी झाले तर मग लोकांनी मार्केट तर बंदच पडतंय, बँकांमधल्या एफ डीमध्ये जे काही गुंतवणूक आहे तिथेसुद्धा व्याजदर कमी मिळाले तर लोकांनी सोन्याकडे जाणं असा एक काही उद्देश आहे की काय, पण तो काही का असेना, पाव टक्का व्याजदर कमी करणं म्हणजे बँकांनी पाव टक्का व्याजदर कमी करावं असा जो संदेश आहे त्यातून चलनवाढ रोखली जाते का, हा एक भाग. आणि अर्थव्यवस्थेचे अन्य प्रश्न म्हणजे लिक्विडिटी क्रंच हा संपेल का, हाच खरा मुद्दा असतो. पाहूया काय होतंय ते. पण सध्या तरी मला प्रत्यक्षात असं वाटतं की बँकिंग व्यवस्थेमध्ये एक दोन बँका वगळता कोणीही व्याजदर, कर्जावरचे व्याजदर कमी करणार नाहीत. जमलं तर ठेवींवरचे व्याजदर कमी करतील, कारण का कॉस्ट ऑफ डिपॉझिट हे सुद्धा आज बँकाचा खूप आहे, कॉस्ट ऑफ फंड्स एकूणच हे पण जास्त आहे, याचं भान अनेकांना नाही आहे, म्हणून हा खुलासा.